लावायचा अजून बाकी आहे, पण ज्या दिवशी भाऊ देवेंद्रजी राष्ट्रीय नेतृत्व करतील त्या दिवशी तुम्ही महाराष्ट्राचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व्हाल, ही आमची इच्छा आहे. आणि नक्कीच या नाथांच्या चरणी केलेली इच्छा पूर्णत्वास जाते हे इथल्या बसलेल्या सगळ्या लोकांना ठाऊक आहे. भाऊ, खूप त्रास झाला इलेक्शन नंतर, प्रचंड लोकांनी व्यक्तिगत मला त्रास देण्याचा प्रयत्न केला, व्यावसायिक जीवनात उभं राहत असताना व्यवसायात अडचणी आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तुमची खंबीर साथ माझ्याबरोबर असल्यामुळं त्यांना माझं बालही बाका करता आली नाही, ही तेवढंच खरं आहे. तुम्ही भाऊ माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मग आपण दीपकला ताकद दिल्या म्हणून कोण नाराज होतंय, कोणाचा रोष आपल्यावरती येईल, ह्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता माझ्या पाठीशी खंबीररित्या उभं राहिला. हे उपकार भाऊ तुमचे मी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि त्याही लोकांना माझं सांगणं आहे की मित्रांनो, तुम्ही विरोध राजकीय करा, राजकारणातून त्याचं उत्तर द्या, पण कुणाच्या व्यक्तिगत जीवनावरती जाऊ नका, कारण घड्याळाचा काटा कधीच एका ठिकाणी थांबत नाही, मावळाला सूर्य कधी उगवायचा राहत नाही. त्यामुळं वेळ प्रत्येकाची बदलत असते. योग्य वेळ आल्यानंतर ना योग्य ते उत्तर आम्ही देणारच आहे. परंतु तत्पूर्वी माझा एक सल्ला आहे त्यांना की जर तुम्ही व्यक्तिगत जीवनावरती आलात, व्यावसायिक जीवनावरती आलात, तर जशास तसं उत्तर द्यायला हा दीपक ननावरे खंबीर आहे, हेही मला त्यांचं सांगणं आहे. आणि आता दीपक ननावरे एकटा राहिला नाही, आज विजयसिंह भैया माझ्या बरोबर आहे आणि आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर ना काय करतो याचंही उदाहरण त्यांनी बघितलंय. त्यामुळे बाबांनो, जास्त आमच्या नादाला लागू नका, आम्हाला चुकीच्या मार्गाने जायला लावू नका, नाहीतर <laughs> वेळ ठरलेली आहे, कार्यक्रम सगळ्यांचा नक्की होणार, योग्य वेळी होणार.
लागले की मंत्रीपद आहे, खासदारकी घरात आहे, ते डीसीसी बँक पण आहे, आता कारखाना पण आहे, काय पाहिजे ते मिळून सुद्धा वाई खंडाळा महाबळेश्वरची डेव्हलपमेंट होत नाहीये. जिथे आहे तिथेच आहे, पुढे जात नाहीये. त्यासाठी बदल घडवायचा का नाही हे तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं आणि ते त्याची सुरुवात आपल्याला स्थानिक स्वराज्यापासून करायची आहे. त्यामुळे सगळ्यांनी मनाशी गाठ बांधूयात आणि स्थानिक स्वराज्यापासून सुरुवात करूयात. और फिर मंजिल दूर नहीं, मंजिल क्या है आप सबको पता है, भाऊंना पण माहिती आहे. मंजिल दोन हजार एकोणतीसच आहे आणि आपण सर्वजण सोबत असू तर ती नक्कीच पूर्ण होईल. भारतीय जनता पक्षामध्ये आपण काम करत आहोत, तू परंतु नाहीये. फक्त भाऊ आमचं ध्येय हे वाई खंडाळा महाबळेश्वर दडपशाही मुक्त करायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला दोन हजार एकोणतीस ची तयारी आत्तापासून करायची आहे.
या गावच्या दोन्हीला या निमित्तानं मी करतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की शेवटी ही देण्याची ताकद भारतीय जनता पक्षाने माझ्यात दिली आहे. माझ्या नेतृत्वानं माझ्यावर विश्वास टाकला. मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला. कदाचित त्यांचा विश्वास माझ्यावर नसता तर सातारा जिल्ह्यात दोन दोन मंत्रीपदे मिळाली नसती. आणि जेव्हा ही जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे तेव्हा देण्यासारखं खूप आज काय आज झालं नाही तर आपण कायम बघितलं असेल, कायम संघर्ष केलाय. मी पण प्रचंड संघर्ष केलाय विकास कामाच्या बाबतीत. दीपक आपण खूप बोलला, ताई आपण बोलला, आपण ताई सांगितलं की कार्यकर्त्यांना त्रास होतो, कार्यकर्त्याच्या अडचण आहे. मी एवढंच सांगतो तुम्हाला, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला त्रास होणार नाही याची जबाबदारी घेण्यासाठी मी इथं आलोय. चिंता करू नका. आपल्या पाठीशी ठामपणे देव देवाभाऊचं सरकार, देवाभाऊ आपल्या पाठीशी आहे. जयकुमार गोरे त्यातला छोटासा पार्ट पण तो आपल्या सोबत आहे. काळजी करायचं काम नाही. या भागाच्या विकासासाठी, या भागातल्या प्रश्नासाठी जे करायला लागेल ते करायची भूमिका आपण घेऊ, चिंता करू नका. हे जबाबदारी या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. ताई, आपली निवडणूक झाली, यश अपयश आलं, होत राहते या सगळ्या गोष्टी. आणि बावधनला संघर्ष माहिती आहे. मदन आप्पांच्या पासून आपण बघितलं असेल, मदन दादा त्यानंतर आमदार झाले, प्रताप भाऊंच्या पासून आपण बघतोय की भाऊंनी अख्ख्या राज्यामध्ये आज प्रताप भाऊंचं प्रदेशाध्यक्ष होते आणि जो स्वाभिमान होता भाऊ, भाऊने थोडी तडजोड केली असते तर भाऊ कुठलं कुठं असतात या विषय आजचा बोलायचा विषय नाही, मी सांगेन आपल्याला. पण.